मस्त आपला बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे, असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही एकदा बनवून एक ते दीड महिनासुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. आयत्या वेळी तुम्ही उपवासालासुद्धा हे चिवडा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा चिवडा. तर त्यासाठी मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाटे. यावरची आपल्याला सुरुवातीला साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे साल काढून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे साल काढलेली आहे मी बटाट्याची आणि पाण्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत. साल काढल्यानंतर आपल्याला लगेचच बटाटे पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर एक काळे पडतात बटाटे. आता आपल्याला हे खिसून याचा किस बनवून घ्यायचा आहे बटाट्याचा. मी इथं दुसऱ्या एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्येच आपल्याला हे किस बनवायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही. अशा प्रकारे आपल्याला किस बनवून घ्यायचा आहे बटाट्याचा. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला किस बनवून घ्यायचा आहे बटाट्याचा सगळ्या. अशा प्रकारे मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला तीन ते चार पाण्याने हे किस धुवायचं आहे. हे बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर राहतात, त्यामुळे आपल्याला दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत बटाट्याचा किस हे. अशा प्रकारे स्टार्च यामधले सगळे निघालेले आहेत. मी चार पाण्याने हे बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे, स्वच्छ पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं स्वच्छ पाणी निघालेलं आहे यामधलं. यामध्ये स्टार्च बिलकुल राहिलेले नाहीत. तर आता आपल्याला हा किस पिळून घ्यायचा आहे पाण्यामधून. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे सगळ्या बटाट्यामधलं. इथे एक कॉटनचा कपडा अंतरलेला आहे, तर यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याचा किस अर्धा तासासाठी सुकवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे पसरून द्यायचं आहे. यावरती आणखीन एक कॉटनचा कपडा घालून तुम्ही असं यावर असं प्रेस करून सुद्धा पटकन ते पाणी सोकल्या जातं यामधलं. आता आपल्याला हे अर्धा तास असाच किस ठेवायचा आहे. यामधलं पूर्ण पाणी या कपड्याला शोषून घेतं कॉटनच्या कपड्याला.
अर्धा तास झालेला आहे. तर आपला बटाट्याचा किस थोडासा सुकलेला आहे, थोडासा असा ड्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असं हाताला ओला लागत नाही आहे, व्यवस्थित सुकलेला आहे. तर आता आपण तळायला घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. एकदम बी आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. जास्त गरम झालं तर ते लाल होतो आपला बटाट्याचा किस, त्यामुळं मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता आपल्याला थोडा थोडा किस यामध्ये घालायचा आहे. असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. थोडा थोडाच घालायचा आहे, म्हणजे आपला किस व्यवस्थित तळला जातो. तर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपला किस तळलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे असा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर आता आपण एका दुसऱ्या चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं तेल एक चाळणीच्या खाली जाईल. आता आपल्याला अशा प्रकारेच बाकीचा राहिलेला सुद्धा किस तळून घ्यायचा आहे. आपला सगळा बटाट्याचा किस तळून झालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा आपले व्यवस्थित तळलेले आहेत, असे कुरकुरीत झालेले आहेत, थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. आपल्याला सगळे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला थोडासा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला तळल्या तळलेला आहे आपला, तर काढून घेऊया. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर कढीपत्ता घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. अशा प्रकारे मी सगळा बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला तळून घेतलेले शेंगदाणे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आपण तळून घेतलेला.
त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथं मीठ घेतलेलं आहे, सेंध मीठ घेतलेलं आहे मी उपवासाचं. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. एका चमच्यानं आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. खायला खूप छान लागतं. तुम्ही हे उपवासाला सुद्धा बनवून खाऊ शकता. एक ते दोन महिनेसुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे उपवासाचा चिवडा बनवून स्टोअर करू शकता, खराब होत नाही आहे. आपल्याला नेहमी नेहमी साबुदाणा खाऊन कंटाळा येतो उपवासाला. तुम्ही जर अशा प्रकारे बनवून ठेवलं तर तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. असा मस्त झालेला आहे आपला बटाट्याचा चिवडा. असा झटपट आपला उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. करायला खूपच सोपा आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.